नमस्कार सर्व शेळीपालक बंधूंनो, स्वागत आहे आपलं एका नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं. तर आपल्याला शेळीपालनात जर जास्त फायदा मिळवायचा असेल तर आपण काय केलं पाहिजे, तर कोणत्या उपाययोजना केल्या पाहिजे. शेळी तस डिलिव्हरी झाल्यापासून त्यांचे पिल्लं मार्केटपर्यंत नेण्यापर्यंत आपण काय काय त्यांची देखभाल केली पाहिजे याचविषयी हा संपूर्ण व्हिडिओ होणार आहे. तर तत्पूर्वी सर्वांनी आपलं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि इतरांना पण शेअर करा, जेणेकरून त्यांना पण या व्हिडिओचा फायदा होईल आणि त्यांना पण आपल्या तमाम सर्व शेळीपालक बंधूंना त्याचा फायदा होईल. तर नक्कीच तुम्ही शेअर कराल हीच अपेक्षा आहे. तर चला बघूया आपण पुढं सर्व माहिती डिटेलमध्ये बघू शकता. आता आपण कसा फायदा घेऊ शकतो. तर शेळीपालनात नफा मिळवण्यासाठी कोणत्या पद्धतीचा आपण वापर केला पाहिजे ते सर्वात पहिले बघून घ्या. विशेष म्हणजे पहिली गोष्ट म्हणजे शेळ्यांच्या आहाराचे योग्य नियोजन करणं खूप गरजेचं राहतं जर आपल्याला नफा मिळवायचा असेल तर. आणि शारीरिक स्थिती चांगली ठेवण्यासाठी वेळोवेळी लसीकरण किंवा औषधोपचार करणं गरजेचं राहतं. तर मी जे मुद्दे सांगतो ते कृपया लक्षात ठेवा आणि त्याचा वापर तुम्ही करू शकता. बाजारातील मागणीनुसार योग्य वेळी विक्री करू शकता. विक्रीसाठी नेण्यापूर्वी शेळ्यांचे वजन, आरोग्य तपासा, योग्य वाहतूक व्यवस्था करा आणि शेळ्यांचे संरक्षण करा, जेणेकरून काय होईल, आपल्याला जास्त नफा मिळेल. कारण आपण एखादी शेळी जर आजारी बाजारात नेली तर मग व्यापारी लोक म्हणजे पडून मागतात, म्हणजे मातीमोल भावात मागतात. त्यासाठी आपण शेळींचं म्हणजे चांगली काळजी घेणं खूप गरजेचं आहे. तर दुसरी गोष्ट म्हणजे शेळीपालन हा व्यवसाय योग्य नियोजन, बाजारातील चढ उतार लक्षात घेऊन केला तर खूप मो मोठा नफा मिळू शकतो आपल्याला. चढ उतार म्हणजे आता केव्हा मागणी, मी एक व्हिडिओ बनवलेला बघा, शेळ्या पिल्ले किंवा बोकड केव्हा विकायचे, केव्हा आपल्याला जास्त फायदा होईल, तो व्हिडिओ तर संपूर्ण बघा सर्वांनी, बघितला नसेल तर. आणि विक्रीसाठी शेळ्या नेताना तंदुरुस्त, निरोगी आणि आकर्षक असाव्यात. आकर्षक कशा म्हणजे चांगल्या अंगावर चमक चमक पाहिजे, त्यांच्या बोकडांच्या पिल्लांच्या अंगावर चमक पाहिजे, जेणेकरून गिराईक त्या बोकडांकडे आकर्षक आकर्षित होतील आणि आपल्याला आपल्या हिशोबाने पैसा भेटेल. त्यांचे योग्य वजन आणि आहार व्यवस्थापन जर केलं तर मग आपल्याला चांगल्या दरात विक्री केली जाते, म्हणजे जास्त नफा मिळू शकतो त्यात पण. आणि वाहतुकीच्या वेळी सावधगिरी बाळगल्यास शेळ्यांना कोणताही त्रास होणार नाही. आणि शेळ्यांना त्रास नाही झाला तर मग चांगल्या किमी चांगल्या पद्धतीने आपण विकू शकतो, त्या त्यात पण विक्री करू शकतो, आहे की नाही. जसे आपल्या शेळ्या तसं आपला पैसा राहतो, म्हणजे क्वालिटीवर पैसा आहे, सर्व क्वालिटीवर, जशी आपली क्वालिटी तसा आपला पैसा. आणि दुसरा मुद्दा म्हणजे शेळ्या बाजारात नेताना घ्यायची कोणती काळजी घ्यायची घ्यायची आपल्याला. तर शेळ्या विक्रीसाठी जाण्यापूर्वी त्यांची योग्य काळजी घेतली पाहिजे. त्यांची तब्येत चांगली किंवा तंदुरुस्त असली पाहिजे, जेणेकरून आपल्याला अधिक दर मिळू शकतो. बा आणि अजून एक पुढील गोष्टी आपण त्या पण मुद्देसुद्धा बघणार आहोत. तर दुसरे तिसरा मुद्दा म्हणजे शेळ्या निरोगी आणि सशक्त सशक्त असाव्यात. म्हणजे सशक्त म्हणजे कशा चांगल्या असतात, निरोगी, तंदुरुस्त, वजनदार बोकड किंवा शेळ्या असल्यास आपल्याला जास्त फायदा होतो. आणि चौथा मुद्दा म्हणजे शेळ्यांच्या अंगावर जखमा नसाव्यात. काय काही काय होतं, शेळ्यांच्या अंगावर जखमा राहतात, आपण तशाच बाजारात नेतो, मग त्यामुळं आपल्याला पाहिजे तसा दर भेटत नाही शेळ्यांना आणि आपलं त्यामध्ये नुकसान होतं. तर ती एक मुद्दा लक्षात ठेवायला पाहिजे. तर जखमा किंवा गोचीड किंवा उवा, त्वचा रोगाचा संसर्ग नाही आहे याची खात्री करावी. तर आपल्या शेळ्यांच्या अंगावर जखमा किंवा गोचीड असेल तर त्यावर आपण पहिले उपचार करावा, नंतर त्यांचं पूर्ण बरं झाल्यावर किंवा चांगली झाल्यावर तेव्हाच आपण मार्केटमध्ये शेळी न्यायची, अन्यथा नेऊच नाही, कारण त्यातमध्ये आपलं नुकसान होतं. आणि पाचवा मुद्दा म्हणजे योग्य आहार. योग्य आहार कसा द्यावा आता आपण शेळीपालनात? तर बाजारात जाण्याच्या काही दिवस आधीपासून शेळ्यांना पोषक आहार, हिरवा चारा, पुरेसं पाणी द्यावे, यामुळे त्या सशक्त आणि तंदुरुस्त राहील आणि वजन पण वाढेल. कारण जेवढा आहार तुम्ही सकस आहार किंवा चारा द्याल चांगला चांगला तर तसंच शेळ्यांचं पण क्वालिटी येते आणि वजन वाढ, चमक येते शेळ्यांवर आणि बोकडांवर चमक येते. तर ह्या गोष्टी आपण छोट्या छोट्या गोष्टी लक्षात घेतल्या पाहिजे, जेणेकरून आपण शेळीपालनात सक्सेस होऊ शकतो आणि आपण परत म्हणू शकत नाही की शेळीपालन चुकीचं आहे. तर बघू शकता सर्वांनी आपल्या शेळ्यांची अशा प्रकारे नियोजन करू शकता. तर शेळ्यांना चारा पाणी कसं द्यायचा? जर शेळ्या बाजारात पोहोचल्यानंतर त्यांना चारा पाणी द्यावे, जेणेकरून त्या थकलेल्या आणि सशक्त दिसणार आहेत, त्यामुळे ग्राहक त्यांना पसंत येतील. म्हणजे आपण काय करतो, बाजारात न्यायच्या अगोदर जरी सकाळी त्यांना चांगलं खाऊ पिऊ घातलं ना तरी त्या चमकदार दिसतात. कारण गाडीत जेव्हा आपण जास्त कमी शेळ्या असलो तर गाडीत नेलं तर त्यांची खूप म्हणजे वाईट अवस्था होते, खूप परेशानी होते, पडतात, झडतात, खूप त्रास होतो त्यांना गाडीमध्ये आणि उतरल्यावर त्या अशा गळून गेलेल्या म्हणजे सारख्या राहतात. त्यामुळे ती पण काळजी घेणं आपल्याला खूप आवश्यक राहते. आता मेन मुद्दा म्हणजे शेळ्यांच्या विक्रीसाठी योग्य व्यवहार कसा केला पाहिजे, तर कसा योग्य व्यवहार कराल? तर बाजारात शेळ्या विकताना व्यवहार करणे खरं खूप महत्त्वाचं असते. योग्य सौदेबाजी केल्यास चांगला नफा मिळतो. कारण आपल्याला जर अनुभव नसेल तर आपण पहिले बाजार फिरावेचे, व्यापारी लोक कसा व्यवहार करतात किंवा कसं सौदा करतात, कशा प्रकारे लोकांना ते कन्व्हिन्स करतात ते बघितलं पाहिजे. नंतरच आपण आपल्या शेळ्या स्वतः बाजारात नेल्या पाहिजे, नाहीतर आपण नवीन असलो तर व्यापारी लोक तर आपल्या लुटूनच खातील. तर ह्या पण गोष्टी सर्वांनी लक्षात घेतल्या पाहिजे, कारण खूप म्हणजे वाईट अवस्था होते. आपण नवीन नवीन कधी बाजारात गेलो तर नवीन शेळी खरेदी करायला असो किंवा विक्री करायला असो, आपल्याला जर अनुभव नसेल ना तर आपल्याला खूप लुटतात. तर माझा मला पण तसं झालेलं आहे, त्यामुळं पण मी सांगतोय.
आणि समोरच्या गिऱ्हाईकाशी हसतमुख राहा. हसतमुख म्हणजे व्यापार करताना गिऱ्हाईकाशी चांगले वर्तन करा, त्यांच्या गरजा समजून घ्या, गरज असल्यास सौदेबाजी करा, पण रागाने वागवू नका. कारण काय होतं, एखाद्या वेळेस सौदा नाही झाला किंवा हे झालं तर आपण त्याच्याशी अक्षरशः रागाने बोलतो किंवा असंच म्हणजे भांडणासारखं परिस्थिती होते. तर तसं न करता प्रेमानं किंवा हसतमुख जर व्यवहार केला तर समोरचा पण खुश राहतो आणि आपलं पण पिल्लांची किंवा बकऱ्यांची विक्री व्यवस्थित होते, चांगल्या भावात होते. आणि शक्यतो वजनानुसार विक्री करणं करण्याला सुरुवात करू शकता. कारण काय होतं, वजनावर जर आपण आपल्याला अंदाजसुद्धा कळतो, जिवंत आपण किती विकायचं किती नाही. चारशे साडेचारशे रुपये किलोनं जरी आपण जिवंत विकलं बोकड तरी आपल्याला पाहिजे तसा पैसा मिळू शकतो. तर शेळ्यांची विक्री डोळे खोमणी न करता वजनावर आधारित करावी, त्यामुळे योग्य दर मिळतो आणि कोणत्या प्रकारची फसवणूक टाळता येते. कारण वजनावर विकलं ना तर समोरचा व्यापारीसुद्धा मग जास्त काही बोलत नाही आणि परेशान करत नाही आपल्याला. आणि विशेष म्हणजे सहा किती मुद्दा चालले, सहावा सातवा मुद्दा म्हणजे आपल्या तात्काळ विक्रीचा मोह टाळायला पाहिजे. तात्काळ म्हणजे तीन तीन चार महिन्याचे पिल्ले झाले की आपण विकतो, लगेच विकतो, तसं न करता बाजारात शेळ्यांसाठी कमी दर मिळत असेल तर घाई विक्री करू नका. योग्य दर मिळेल याची वाट पाहावी. क्षणिक लोभाला बळी पडून कमी दरात विक्री केल्यास तोटे होण्याची शक्यता पण असते. त्यामुळं शक्यतो जेव्हा मागणी जास्त असेल तेव्हाच आपण आपला शेळ्या किंवा बोकड विकू शकतो. आता सध्या खूप मागणी आहे बोकडाला. चैत्र महिन्यात मी तसा एक व्हिडिओ बनवलेला आहे, तर तो बघू शकता नक्कीच. आणि गैरमार्गाचा अवलंब करू नका. विशेष म्हणजे काय होतं, अधिक नफा मिळवण्यासाठी काही लोक चुकीचे मार्ग अवलंबतात. यामुळे दीर्घकालीन व्यवसायात अडचणी निर्माण होऊ शकतात. आणि प्रा पा प्रामाणिक पारदर्शक व्यवहार करणे हा चांगला पर्याय असतो. कारण आपण चुकीचा वापर किती दिवस करणार आहे, कारण एखाद्या वेळेस आपलं शेळीपालन नुकसानीत जाऊ शकतं. त्यामुळं व्यवस्थित व्यवहार करायचा कधी पण. तर माझ्या तमाम शेळीपालक बंधूंनो, ह्या गोष्टी सर्वांनी बघा आणि त्याप्रमाणे आपण आपल्या शेळ्यांपासून नफा मिळवू शकता. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्कीच सांगा आणि लाईक पण करा, चॅनल सबस्क्राईब पण करा, इतरांना शेअर पण करा, जेणेकरून त्यांना पण समजेल आपण मा विक्री कशा प्रकारे करू शकतो आणि आपल्या शेळीपालनात फायदा कसा होईल. तर भेटू आपण परत एका नवीन व्हिडिओपर्यंत. तोपर्यंत सर्वांना बाय बाय, धन्यवाद, टेक केअर, काळजी घ्या.